55 दिवस झाले आझाद मैदानावर उपोषणाला बसलाय. कोण देशमुख का कोणतरी हा बसलाय ना? पाणी सुटलं? पाणीच नाही तर काय सोडता? काय मुतता का तिथं आता? अवघडच झालं. बरं, पाणी प्यायला मिळेना, त्याच्यामुळे लघवी पण होईना. रात्री 2 वाजताच लाईट बंद करतायत. हा, माझ्या ते लक्षात आलंय, कारण मी बघितलंय अलीकडे रात्री जशी जशी वीज खूपच जायला लागली तसं तसं मुलं इतकी जन्माला यायला लागली की काय, कारण लाईट नसल्यावर काय काम आहे, ही असतंच. तर मित्रांनो, अरे तुम्ही म्हणाल अजित पवार आज दिवसाच टाकून आलाय का काय? सगळं पाणी आहे का पहिलं काय?